केअर टेकर भाग 35. मीरा बेडवर तशीच पडून होती. पोट आणि कमरेत वेदना इतक्या तीव्र होत्या की शरीराची हालचाल करणेसुद्धा असह्य होत होतं. कधी पोट दुखायचं, कधी कमरेत चिरडल्यासारखं तिला वाटायचं. डोळ्यातून नकळत पाणी येत होतं. रडू आवरत नव्हतं, पण ती आवाज न करता रडत होती. कारण आता कोणी नव्हतं तिचं ऐकायला, तिचं समजून घ्यायला. ती एका अंगावरून दुसऱ्या अंगावरती वळत राहिली, पण कुठलाही एक पोझिशन आरामदायक तिला वाटतच नव्हता. शेवटी ती उठून उशी कमरेखाली ठेवते. थोडा वेळ आराम मिळाल्यासारखं तिला वाटत होतं, पण ते सुख मात्र अपूर्णच ठरत होतं. वेदना परत हळूहळू डोकं वर काढतच होत्या. मग ती पोटाखाली उशी ठेवते आणि पालथी पडून झोपण्याचा प्रयत्न करू लागते. पण त्या क्षणी तिला असं वाटत होतं की संपूर्ण शरीर वेदनेच्या ओझ्याखाली दबलं गेलेलं आहे. तिने डोळे मिटले तरीही तिला झोप येत नव्हती, कारण तिला तेवढा त्रासच होत होता. सारखं तिचं या अंगावरून त्या अंगावरून इतकंच फक्त चाललेलं होतं. तेवढ्यात मीराच्या कमरेवर कुणीतरी हळूवार स्पर्श केला. ती क्षणभर दचकली. पटकन चेहरा वळवून पाहिलं तर समोर आरव होता. तुम्ही? तिचा आवाज हलकासा थरथरत होता. डोळे आधीच रडून लाल झालेले होते, पण आरवला पाहताच त्यात पुन्हा पाणी साचलं. तिच्या डोळ्यातील वेदना, तगमग आरवला स्पष्टपणे दिसत होती. श्श्श, शांत हो, तो अलगद म्हणाला. त्याचा आवाज त्या क्षणी इतका शांत, इतका समजून घेणारा होता की मीराला अजूनच गहिवरून आलं. इतका त्रास होतोय का तुला? मी बोललो होतो ना, काही वाटलं असेल, त्रास होत असेल तर मला सांग. तू का अशी गप्प बसतेस मीरा? नाही, मी ती काहीतरी बोलायचा प्रयत्न करत होती. गप, काहीही बोलायचं नाहीस. अजिबात बोलायची ताकद तू घेऊ नकोस. आता मी आहे इथे. तो तिच्या शेजारी बसतो. त्याच्या हातात गरम पाण्याची एक पिशवी होती. मीराच्या पाठीवरचा, अंगावरचा पदर तो थोडासा बाजूला करतो. मग खूप हळूवारपणे त्या दुखऱ्या भागावरती ती गरम पिशवी ठेवतो. थोडं लागेल पण बरं वाटेल, तो कुजबुजतो. गरम पाण्याचा स्पर्श तिच्या कंबर भागाला चटका देतो, पण त्या उष्णतेत काहीसं शांततेचंही होतं. आरव त्या पिशवीला हलकेच इकडून तिकडे थोडंफार फिरवत होता, अगदी काळजीपूर्वक. त्याच्या हातांचा प्रत्येक स्पर्श अलगद नजाकतीनं होता. त्याच्या स्पर्शातून राग नव्हता, केवळ काळजी होती, आणि ती फक्त मीरासाठी. मीराने अलगद डोळे मिटले. डोळ्यातून अश्रू गळतच राहिले, पण आता त्यात फक्त वेदना नव्हती, काळजी आणि प्रेमाची एक ओलसुद्धा होती. आरव मीराच्या पाठीवरती गरम पाण्याची पिशवी फिरवतच होता. तिच्या चेहऱ्यावरचा वेदनेचा भाव पाहून त्याचं मन सुन्न झालं होतं. तेवढ्यात दारावर एक हलका आवाज होतो.
डॉक्टर आतमध्ये येतात. डॉक्टरांना पाहताच आरव पटकन उठतो. डॉक्टर या ना, बघा ना जरा, खूप त्रास होतो हिला, काही समजत नाही मला काय करावं ते. आरवचं बोलणं ऐकून मीरा झोपेतूनच हलकीशी डोळे उघडते. थोडीशी घाबरते आणि पुटपुटते, डॉक्टर? हो मीरा, काही नाही होणार, डॉक्टर फक्त तपासतील, तू शांत राहा. डॉक्टर तिची तपासणी करत म्हणतात, तिच्या पोटात आणि कमरेत जोरात ताण आहे. ही पिरियड्स क्रॅम्प्स आहेत. मासिक पाळीच्या वेळी काही महिलांना खूप वेदना होतात. ही साधारण गोष्ट असली तरीही खूप त्रासदायक असते. आरव घाईघाईने विचारतो, डॉक्टर मग काय करावं? काहीतरी करा ना लवकर. डॉक्टर शांतपणे म्हणतात, मी हलकं पेन रिलीवर देतो. गरम पाण्याचा शेक तुम्ही हा सुरूच ठेवा. जास्त विश्रांती, उबदार जेवण आणि गरज असेल तर पोटाखाली उशी देऊन झोपायला सांगा. मानसिक शांततासुद्धा खूप गरजेची आहे. हो डॉक्टर, मी सगळं काही बघतो, तुम्ही औषधं द्या. डॉक्टर औषधं वगैरे देतात, मीराला इंजेक्शन देतात आणि तिथून निघून जातात. तुम्ही डॉक्टरांना कशाला बोलवलं? आजचा दिवस फक्त, आजचा दिवस मला त्रास होणार होता, मी सहन केलं असतं तेवढं. डॉक्टरांना बोलवायची काही गरज नव्हती, मीरा बोलते. आरव शांतपणे ऐकतो, तिच्या चेहऱ्याकडे बघतो. त्याच्या डोळ्यात थोडी रागवलेली काळजी असते. हे बघ मीरा, तू काहीही बोलू नकोस. तुला काही कळतं असं वाटतं, पण मला कळतंय. इतका त्रास होतोय तुला आणि तू फक्त रडत बसलीस. मला सांगायचं होतं ना. मीरा काही बोलत नाही, डोळे खाली. आरव थोडा आवाज खाली आणतो, पण त्याच्या बोलण्यात प्रेम, काळजी मिसळलेली असते. खरं तर मी यूट्यूबवर पाहिलं होतं, यावेळी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवायच काहीही गोळ्या घेऊ नये, म्हणूनच मी तुला काही गोळ्या दिल्या नाहीत. तुझ्या तब्येतीशी खेळ नाही करायचा मला. पण आता डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं आहे, काही सेफ गोळ्या पण दिलेत. आता 5-10 मिनिटातच तुला बरं वाटेल. आणि हो, माझ्यासमोर पुन्हा असं मी सहन करते वगैरे काही बोलायची गरज नाही बरं का. मी आहे इथे त्यासाठी. आरवचं बोलणं ऐकून मीरा गप्पच बसते. तिचे डोळे थोडे विस्फारलेले होते. तोंड उघडायचंच होतं, पण बोलणं हरवल्यासारखं तिला वाटत होतं. ती फक्त त्याच्याकडे पाहतच होती, कारण आरव आज तिला काहीतरी वेगळाच भासत होता. मनात विचारांचं वादळ उठतं. या माणसाला किती माहिती आहे. याने तर यूट्यूबवरून सगळं काही सर्च करून शिकून ठेवले वाटतं. किती विचारपूर्वक वागतो ना हा. तेवढ्यात आरव तिच्या विचारांची साखळी तोडतो. आता विचार करणं बंद कर आणि पटकन झोप बरं, बरं वाटेल तुला. बाकी सगळं नंतर. तुला काही लागलं, काही वाटलं तर मी आहे इथेच. तो तसा तिच्या शेजारी बेडवरती बसतो. मीरा त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहते. थोडंसं चिडून विचारते, तुम्ही इथेच बसणार आहात का? काही गरज नाही त्याची. तुमचं काम असेल तुम्ही रूममध्ये जाऊन करा. माझ्यासाठी थांबायची काही गरज नाही.
कोण म्हणलं मी तुझ्यासाठी बसलोय? मी का तुझ्यासाठी इथे थांबू? माझं काम आहे आणि याच रूममध्ये चांगलं नेटवर्क येतं. मी लॅपटॉपवर काम करतो, तू झोप. मीरा काही न बोलता चेहरा दुसरीकडे फिरवते. डोळे बंद करते. झोप यावी म्हणून प्रयत्न करते. डॉक्टरांच्या इंजेक्शनमुळे वेदना आता खूपच कमी झालेल्या असतात. शरीर हलकं वाटतं, पण त्याच्या शेजारी असल्यामुळे थोडं अस्वस्थपणा जाणवत होता. अनकम्फर्टेबल, पण वेगळाच, गोंधळलेला. डोळे मिटले तरी मन तिचं थांबत नाही. लहानपणापासून पिरियड्स येताना खूप त्रास व्हायचा मला. पोटात खूप दुखायचं, कंबर अगदी तुटल्यासारखी वाटायची. अंगात काहीच ताकद उरायची नाही. पण मी नेहमी तो त्रास एकटीने सहन केला. रडत, कळवळत, पण कधीच कोणाला मी काही सांगितलं नाही. का? कारण डॉक्टरांकडे जायचं म्हणजे पैसे, आणि ते कुठे आणायचे? घरातली परिस्थिती मला चांगलीच माहिती होती. म्हणून मी कायम स्वतःच्या वेदनांवर चुपचाप फडफडत राहिले. कधी आई पण म्हणायची, सगळ्याच मुलींना होतो हा त्रास, सहन करावा लागतो. म्हणून मग मी सुद्धा तेच समजून घेतलं. नुसतं लोळत राहायचं दिवसभर, स्वतःशीच रडत कुंदत दिवसभर ढकलायचा. पण आज पहिल्यांदाच कुणीतरी फक्त माझे अश्रू पाहून, माझा चेहरा पाहून, माझं बोलणं न ऐकता माझा त्रास समजून घेतला. तो माणूस आरव. काहीही न विचारता डॉक्टरांना बोलावलं माझ्यासाठी, माझ्या त्रासासाठी, कुठलाही खर्च, वेळ, कारण काहीही न लावता. आज आरवने माझी इतकी काळजी घेतली. माझा त्रास मी सांगितला नाही तरी त्याच्या बोलण्याने तो ओळखला. डॉक्टर बोलावले, गरम पाण्याची पिशवी आणली, माझ्या प्रत्येक हालचालीकडे बारकाईने लक्ष दिलं. हे सगळं बघून मी गोंधळून जाते. हा माणूस खरंच इतका चांगला आहे का? पण मग त्या दिवसाचं काय? त्या दिवशी जेव्हा मला पैशांची गरज होती, 20 लाख रुपयांची गरज होती, तेव्हा त्याने मला त्याच्या खोलीत बोलावलं. त्याच्या डोळ्यात माझी गरज दिसत होती. पण त्यावेळी त्याच्या शब्दात मला फक्त माझं शरीर हवं आहे असं वाटलं. त्या क्षणी मला एक मुलगी म्हणून खूप अपमानित झाल्यासारखं वाटलं होतं. खरं तर मुलींसाठी त्यांचं शरीर हे खूपच खास असतं. लग्नाआधी त्याविषयी विचार करणं, त्यावर कुणाचा तरी हक्क देणं ही एका मुलीसाठी नुसती शारीरिक नाही तर मानसिक देखील मोठी गोष्ट असते. जेव्हा आरवने मला माझ्या इज्जतीचा विचार केला की नाही हे मला अजूनही माहिती नाही. पण आज मात्र त्याचं वागणं खूपच वेगळं आहे. त्याला मी काही बोलले नाही तरी त्याने सगळं समजून घेतलं, काळजी घेतली, मदत केली. स्पर्शही असा होता मायेचा, काळजीचा. मग खरा आरव कोणता? त्या दिवशीचा की आजचा? विचार करता करता मीरा थकून झोपी जाते. तिचा श्वास हळूहळू नियमित होतो. इकडे आरव मात्र अजूनही तिच्या शेजारी होता. हातात लॅपटॉप घेऊन तो काहीतरी काम करण्याचं नाटक करत होता, पण डोळे मात्र अधूनमधून तिच्या दिशेने जात होते. जशी ती झोपते तसा तो सावधपणे लॅपटॉप बाजूला ठेवतो. एक क्षण तिच्या शांत चेहऱ्याकडे पाहत बसतो. मनात काहीतरी घोंगावतं.
हळूहळू त्याचे हात पुढे जातात, तिच्या केसांवरून मृदू स्पर्श करतात. तिच्या कपाळावरती आलेल्या बटांचं एक एक करीत कानामागे सारतो. तिच्या चेहऱ्यावरच्या शांततेकडे बघून त्याच्या डोळ्यातही न बोलता आलेली भावना भरते. एक सुस्कारा टाकून तो तिच्या अगदी जवळ बसून राहतो. मनातल्या खोल कप्प्यात तो स्वतःशीच पुटपुटतो, इतकी निष्पाप आहेस तू आणि मी काहीही बोलायला लायकही नाही. पण तरीही काळजी वाटते खूप. बराच वेळ तो तसाच तिच्याकडे पाहत राहतो. तिचा शांत श्वास, हलकासा चेहऱ्यावरचा भाव, सगळं काही आरवच्या मनाला काहीसं गदगदवून टाकतं. 2 ते 3 तासांनी मीराला हळूहळू जाग येते. तिने डोळे उघडले. नजरेनं ती पटकन बाजूला बघते, पण आरव तिथे नव्हता. क्षणभर रूमभर नजर फिरवली, तो कुठेच दिसत नव्हता. घड्याळाकडे बघितलं, 2 वाजून गेले होते. इंजेक्शनमुळे आता तिच्या पोटाची, कंबरदुखीची वेदना फारच कमी झालेली होती. पहिल्यांदाच पिरियडमधला त्रास इतक्या शांतपणे निघून गेल्यासारखं वाटत होतं, पण अंगात अशक्तपणा होता. ती थोडा वेळ तशीच शांतपणे बसून राहिली. रूम रिकामी, शांत. शेवटी ती हळूहळू उठते. तिला वॉशरूममध्ये जायचं असतं. ती कपाटावर जाते. सकाळी ठेवलेला सॅनिटरी पॅड तिथून घ्यायचा. कपाट उघडते आणि एकदम दचकते. तिच्या डोळ्यांसमोरचं दृश्य पाहून ती स्तब्ध होते. कपाटामधला एक पूर्ण कप्पा सॅनिटरी पॅडने भरलेला होता. अगदी वेगवेगळ्या ब्रँडचे, वेगवेगळ्या प्रकारचे, ज्याने 2 ते 3 वर्ष पुरतील इतके ते होते. ती पुन्हा एकदा डोळे चोळते, परत बघते. तिचा श्वास थांबतो. विचारांच्या लाटा डोक्यात घोंगावू लागतात. सकाळी मी हे कपाट उघडून पाहिलं होतं, काहीच नव्हतं. मग हे एवढे पॅड्स आता कुठून आले? सकाळी का दिसले नाहीत मला? का मी चुकले? मग ती मनाशीच उत्तर देते, नाही, मी चुकलेली नव्हते, ते सकाळी नव्हतेच. म्हणजे आरवणेच हे आणले असणार. मीराला एकच मोठा धक्का बसतो, पण त्याचबरोबर तिच्या हृदयात हळूवार स्पर्श होतो. हा माणूस किती विचार करतो माझ्यासाठी. मी काही मागितलं नव्हतं, काही सांगितलं नव्हतं, पण तरीही हे सगळं त्याने आणलं. कधी, कसं आणि का? अचानक तिच्या डोळ्यात अलगद पाणी तरळतं. पण हे दुःखाचं नव्हे, हे पाणी आहे आपुलकीचं, समजूतदारपणाचं आणि एका स्त्रीला मिळालेल्या अनपेक्षित सन्मानाचं. न बोलता जो इतकी काळजी घेतो तो कुठल्या शब्दांचा वापर करेल? आणि मला आता एवढं छान का वाटतंय? का हृदय हलकं झाल्यासारखं वाटतंय? ती अलगद एक पॅड घेते आणि वॉशरूमकडे निघते, पण तिच्या मनात मात्र आरवसाठी एक वेगळी जागा तयार झालेली होती, जी ती स्वतःलाही स्पष्टपणे सांगू शकत नव्हती. वॉशरूममधून बाहेर येताना मीरा तिच्या चेहऱ्यावरचा ओलावा टॉवेलने अलगद पुसत बाहेर आलेली होती. थोडीशी थकलेली, पण आतून शांत झालेली होती. ती सरळ बेडच्या दुसऱ्या बाजूला जाते. सकाळी उठल्यावर आरव कुठे आहे हे बघण्याच्या घाईत तिने त्या बाजूला नीट लक्षच दिलेलं नव्हतं, पण आता मात्र तिचं लक्ष तिकडे गेलेलं होतं आणि तिचे पाय एकदम थबकतात.
त्या टेबलावर एक मोठा बॉक्स आणि त्या बॉक्समध्ये त्या बॉक्सच्या अवतीभोवती पसरलेले भरपूर कॅडबरी चॉकलेट्स, वेगवेगळ्या प्रकारचे, मोठे, रंगीत, काही तिच्या आवडीचे ब्रँड्स होते. एकदम लक्ष वेधून घेणारं ते दृश्य. ती हळूहळू त्या टेबलजवळ जाते. तिच्या हातातलं टॉवेल अजूनही मुठीत असतो. ती चकित होऊन प्रत्येक चॉकलेटकडे एक एक करून बघते. तिच्या चेहऱ्यावर हळूच एक गोंडस निरागस हसू उमटतं. इतकं सगळं, इतके चॉकलेट्स आणि हे सगळं माझ्यासाठी? तिच्या डोळ्यासमोर आरवचा चेहरा तरळतो. मनात विचार घोंगावतात. हेही त्यानेच आणले असणार, दुसरं कोण करणार आहे काही? पण का, एवढं का? इतकं विचार करणं, इतकं समजून घेणं. ती अलगद बेडवर बसते. तिचं लक्ष सरळ एका डेअरी मिल्क ड्रायफ्रूट कॅडबरीवर जातं, तिची खास आवडती. ती पटकन ते उचलते, फोडते आणि लहान मुलासारखी त्यातलं पहिलं बाईट घेते. तेवढं तिच्या चेहऱ्यावर हसू उमटतं. खरं तर समाधानाचं, लहान मुलासारखं निरागस हसू खोलवर उमटतं. जसं एखाद्या बाळाला अचानक आवडती गोष्ट सापडते, तसं त्या एका छोट्याशा क्षणात तिला आरवबद्दल खूप काही जाणवतं. तो नुसता कडक आणि शांत नाही, तो खूप खोल, खूप नजाकतीनं समजून घेणारा माणूस आहे. आणि हे सगळं त्याने न बोलता केलं होतं. मीरा अजूनही त्या चॉकलेटच्या चवेत हरवलेली होती. तिच्या चेहऱ्यावर ते चॉकलेट खाल्ल्याचं समाधान आणि आनंद दिसत होता. ती हलकीच हसते, पण तेवढ्यात तिला खोलीबाहेरून पावलांचा आवाज ऐकू येतो. दरवाजाजवळ कुणीतरी येतंय हे तिच्या लक्षात येतं. तिच्या हृदयाची धडधड अचानक वाढते. आरव! तिच्या मनात चमकून जातं. क्षणात ती भानावर येते. हातातली कॅडबरी पटकन मागे लपवते. पाठीमागे ठेवताना तिचा चेहरा अगदी एखाद्या लहान मुलीसारखा होतो, जणू काहीतरी चोरलंय आणि पकडलं जाण्याची भीती वाटते. तिला तेही जाणवतं की आरवने हे चॉकलेट तिच्यासाठीच आणले होते, मग लपवण्याची गरज नव्हती. पण तरीसुद्धा त्या क्षणी तिच्या मनाने तिच्याशी खेळ चालवलेला होता. का लपवत आहे मी? तिच्या मनात प्रश्न उमटतो. पण त्या क्षणी ती स्वतःलाच उत्तर देऊ शकली नाही. तिचा चेहरा लाजेने गुलाबी झालेला असतो. आरव येणार या विचाराने तिच्या चेहऱ्यावर एक गोडसं, थोडंसं घाबरलेलं हसू उमटतं. दरवाजा हळूच उघडतो आणि आरव आतमध्ये येतो. आरवच्या हातामध्ये एक ट्रे होता. मीरा अजूनही थोडी सुस्तावलेली, पण डोळ्यात विचारांची गर्दी घेऊन त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने ती पाहत होती. तो शांतपणे आतमध्ये आला. ट्रे सरळ टेबलवर ठेवला आणि बेडच्या दुसऱ्या बाजूला बसला. हे घे, खाऊन घे. गरम आहे अजून, तोपर्यंत खा. तुम्ही म्हणजे हे सगळं तुम्ही? ती वरण भात आणि गरम सूपकडे पाहत होती. सुगंधानेच तिला क्षुधा जागी झाली होती, पण मनात एक कुतूहलही पक्कं बसलं होतं. मी खाल्लंय आधी, मग हे थोडं उरलं म्हणून म्हणजे.
हो, समजलं मला. हे तुम्ही तुमच्यासाठी केलं होतं, पण शिल्लक राहिलं म्हणून तुम्ही माझ्यासाठी घेतलं, बाकी काही नाही. तुम्हाला अन्न वाया जाणं आवडत नाही म्हणून ना, बरोबर ना? ती हळूच आरवचं अर्धवट बोलणं ऐकून त्याच्याकडे पाहत बोलली. तिच्या आवाजात थोडा मिश्किलपणा होता, पण डोळे खोल अंतर्मुखतेने त्याचं उत्तर शोधत होते. आरव काही क्षण तिच्या नजरेला टाळतो आणि परत हलकं हसत नजर दुसरीकडे वळवतो. हो, अगदी तसंच आहे. अन्न वाया जाऊ नये म्हणून. फ्लॅशबॅक. काही तासांपूर्वी. मीरा गाढ झोपली होती. चेहऱ्यावर थकवा स्पष्ट जाणवत होता. सकाळपासून झालेला त्रास, वेदना, औषध आणि आता थोडीशी शांत झोप. आरव तिच्या शेजारी बसला होता. काही क्षण तिच्याकडे बघतो. तो शांतपणे उठतो. त्याच्या नजरेत एक प्रकारचं समजूतदार प्रेम होतं. तो हळूच दरवाजाकडे वळतो, पण जाण्याआधी एकदा मागे वळून तिच्याकडे बघतो. आरव स्वयंपाकघरात जातो. फ्रीजमधून टॅमॅटो, मिरच्या, तांदूळ काढतो. एका बाजूला सूपसाठी भाज्या चिरतो, दुसरीकडे कुकरमध्ये वरण भात शिजवतो. कधी सूप हलवतोय, कधी चव बघतोय. तो काहीसा अनाडीपणाने पण मनापासून प्रयत्न करत होता. ती उठल्यावर गरम काहीतरी खायला पाहिजे हेच डोक्यात होतं. त्याच्या नजरेत अजूनही शब्द नव्हते, पण त्याच्या प्रत्येक कृतीत तिच्याविषयी लक्ष, काळजी आणि अनोळखी भावना दाटून आलेली होती. सूप शिजून झालं. वरण भातही तयार होता. आरव सगळे एका ट्रेमध्ये नीट लावतो. एकीकडे सूपचा बाऊल, दुसरीकडे गरम गरम वरण भात. शेवटी त्या ट्रेमध्ये एक चुपचाप ठेवलेलं गेलेलं मूक प्रेम होतं. सध्या वर्तमानात. मीरा ट्रेकडे बघते आणि त्या वरण भाताच्या प्रत्येक घासात तिला फक्त चव नव्हे, तर त्या अन्नामध्ये मिसळलेली न बोललेली काळजी जाणवत होती. मीरा हळूहळू एक दोन घास खात होती. आरव तिला काहीसा चिंतेने पाहू लागला. कसा झालाय वरण भात? त्याच्या आवाजात हलकीच काळजी होती. मीरा अचानक त्याच्याकडे पाहते. त्याच्या डोळ्यात जाणवत असलेली खरीखुरी काळजी पाहून तिला थोडंसं हलकं वाटलं, पण तिने आपल्या भावना छुपवून थोडंसं हसत उत्तर दिलं, का हो? हॉटेलवाल्यांना तुम्ही कॉम्प्लिमेंट देणार आहात का? वरण भात कसं झालं हे सांगणार आहात का? मीराचं बोलणं ऐकून आरव थोडा आश्चर्यचकित झाला. नजरेतून तिच्या बोलण्यात दडलेल्या अर्थाचा शोध घेत होता. म्हणजे म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? आरवचं बोलणं ऐकून मीरा हळूच हसली आणि बोलली, तुम्हीच म्हणालात ना, आज तू काहीही करू नकोस, तू आराम कर, मी बाहेरून जेवण मागवेन. बाहेरचं खाण्याची तुमची इच्छा आहे, मग हे जेवण तुम्ही बाहेरूनच मागवलं होतं ना? त्या क्षणी आरवच्या डोळ्यातून त्या शब्दाचा अर्थ उमगला. तो हळूच आणि सावधपणे म्हणाला, हो, अगदी तसंच. कधी कधी कसं असतं ना की काही चूक झाली असेल तर हॉटेलवाल्यांना सांगू शकतो ना, हे चुकलंय असं तसं.
पण मला तर सगळं परफेक्ट वाटलं. तुला कसं वाटलं? चव कशी होती? मीरा त्याच्या डोळ्यात नजर टाकून म्हणते, खूप छान. अगदी जाणवतंय कोणीतरी प्रेमाने काळजीने बनवले असं. आरव तिला पाहून थोडा हरवलेला आणि काहीसा शांत झाला. त्याने लगेच नजर पुढे वळवली, जणू काही त्याला त्याच्या भावनांवर थोडं नियंत्रण मिळवायचं होतं. मीरा देखील त्याची नजर मागे सोडून परत वरणभात खात बसली. पण त्या शांततेत आणि शब्दांमध्ये दोघांमध्ये एक अनकळत संवाद झाला होता, एकमेकांच्या भावना समजून घेण्याचा, जाणण्याचा. बरं खा तू, मी जातो आता. त्याचा आवाज थोडा मृदू झाला, पण तो उठायचा प्रयत्न करत होता. पण अचानक तो परत थांबला, जणू काहीतरी सांगायचं बाकी होतं. पाठीमागे वळून तो मीराकडे पाहिलं. तिच्या डोळ्यातली उलथापालथ समजून घेण्याचा तो प्रयत्न करत होता. मीरा मात्र थोडीशी संभ्रमित झाली होती. आरव शांतपणे परत बेडवरती बसला आणि त्याचा हात हळूवारपणे त्याने मीराच्या चेहऱ्याजवळ घेऊन आला. मीरा थोडी वेळ त्याच्या हाताकडे बघतच राहिली. मग हळूच तिचे डोळे त्याच्याकडे वळले. तिच्या मनात विचारांचा डोंगर उभा झाला. हा काय करतोय? तोच त्याचा हात सावकाशपणे तिच्या ओठांवरून सरकला आणि तिथल्या चॉकलेटचा थोडासा ठसा हलक्या हाताने पुसू लागला. मीरा त्याच्या या प्रेमळ हलक्याशा स्पर्शाला बघत राहिली. तिच्या हृदयात एक गोडसर कंपा उठला, जणू त्याच्या प्रत्येक स्पर्शात प्रेमाची गुंफण होती. आरवने तिच्या डोळ्यात पाहत त्याच्या आवाजात एक हळूवार प्रेम भरून म्हणाला, तुझ्या ओठांना चॉकलेट लागलं होतं, पण तुझा हा दहशतवादी माणूस इतका वाईट नाही बरं का की चोरी करून चॉकलेट खाण्याची वेळ येईल. हे सगळं तुझ्यासाठी आणलं होतं, त्यामुळे तू खाऊ शकतेस, न लपवता, अगदी बिनधास्तपणे. फक्त रोज थोडं थोडं खा, नाहीतर दात किडतील, ओके? आरव एवढं बोलतो आणि परत उठून बाहेर जाऊ लागतो. आरव बाहेर पडत होता, पण पावलांच्या आवाजात अचानक एक गोडसा प्रश्न मिसळतो. तुम्ही हे सगळं कॅडबरी, चॉकलेट्स आणि कपाटात ठेवलेले ते सॅनिटरी पॅड्स, हे सगळं माझ्यासाठी आणलं का? मीराचा स्वर थोडा थांबलेला पण स्पष्ट होता. मीराचा आवाज ऐकून आरव थांबला. चालणं थांबलं, श्वास थांबला, पण तो अजून मागं वळून पाहिलं नव्हतं. मीराचं लक्ष गेलं त्याच्या थांबण्याकडे. ती परत पुढे बोलू लागली, म्हणजे सकाळपासून तुम्हीच मला बोललात की तुम्ही सकाळपासून माझ्यासाठी जे दिलं, ओट्स, चहा, सूप आणि हा आता वरण भात. तुम्ही म्हणाल की तुम्ही तुमच्यासाठी ऑर्डर केलं होतं, जास्त झालं म्हणून ते तुला दिलं. पण आता हे चॉकलेट्स, हे सॅनिटरी पॅड्स, हे सुद्धा वाया जाऊ नये म्हणून तुम्ही माझ्यासाठी दिलत का? आरव शांतपणे मागे वळतो. त्याचा चेहरा स्थिर होता, पण डोळ्यामध्ये एक लपवलेलं हसू आणि भावना चमकत होती. तो थेट तिच्याकडे बघतो आणि संथ आवाजात म्हणतो, मी माझ्यासाठी सॅनिटरी पॅड्स का मागवेन मीरा? काय वाटतं तुला, मी वापरणार होतो का ते? त्याचं म्हणणं ऐकून मीराच्या चेहऱ्यावर नकळत एक हसू उमटलं. लाज आणि थोडीशी गोंधळलेली मज्जा तिच्या डोळ्यात होती. आरव मात्र पुढे बोलतो, हे चॉकलेट्स अँड सॅनिटरी पॅड्स मी तुझ्यासाठीच मागवलं होतं, कारण मला माहिती होतं तू स्वतःहून मला काही मागणार नाहीस. यूट्यूबवर मी सर्च करून बघितलं होतं, अशा वेळी काहीतरी गोड्स वगैरे खाऊ वाटतं आणि तुझी गैरसोय होऊ नये म्हणून मी पॅड्स ठेवलेत. तुला परत बाहेर जावं लागेल, ते मला नको होतं, बाकी काही नाही. तो एवढंच बोलतो आणि वळून निघून जातो. पण मीरा तिथेच उभी राहते, स्तब्ध. आरवचा पाठ मागे वळताना दिसतो, पण त्याच्या शब्दांचा भार अजूनही तिच्या मनात घोळत असतो. ती हळूच स्वतःशी पुटपुटते, कसा माणूस आहे हा, सगळं काही करतो पण कधी बोलून दाखवत नाही. काळजी तर करतोय पण ती दाखवायची नाही याला. काय सिद्ध करायचं आहे याला? माणसं अशीही असतात का खरंच? तिच्या डोळ्यातून नकळत प्रेमाचं एक निरासार अस्तर उमटतं, त्या न बोललेल्या प्रेमाचं जे कृतीमधून ओळखावं लागतं. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की मला भरभरून कमेंट्स करून सांगा. आणि आपला आरव मीराची ज्या पद्धतीने काळजी घेतोय, अगदी न बोलता काळजी घेतोय, ते कसं वाटलं ते सुद्धा नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. बाकी आजच्या पार्ट्समध्ये पिरियड्स म्हणजे मासिक पाळी हा विषय होता. सकाळच्या पार्ट्समध्ये तुझा तोच विषय होता. काही जणांनी हा पार्ट्स वाचला असेल, अगदी पुरुषसुद्धा आपली कथा वाचत असतील, त्यांनीसुद्धा ही कथा वाचली असेल, हा पार्ट्स वाचला असेल. मग काही जणांना आवडणार नाही की मी ओपनली या विषयावरती लिहिलं आहे, पण खरंच आजकाल असं काही राहिलं नाही जसं आरवने मीराला समजावून सांगितलं. आजची पिढी अशी राहिली नाही की हे सगळं काही आपण लपवून ठेवू, कारण खरंच सगळ्या काही गोष्टी लोकांना समजायलाच हव्या. स्त्रियांना या गोष्टींबद्दल किती त्रास होतो हे सुद्धा पुरुष मंडळींना समजायला हवं. जे कोणी लोक म्हणजे जे कोणी जास्ती करून पुरुष मुलं माझी ही स्टोरी वाचतात आणि हा पार्ट्स महत्त्वाचा म्हणजे वाचतात, त्यांना मला एकच रिक्वेस्ट करायची आहे, तुमच्या घरी तुमची बायको, बहीण, आई कोणीही असतं, त्यांनासुद्धा असा त्रास होत असतो. हां, ठराविक जणांना होतो, ठराविक जणांना होत नाही. म्हणजे प्रत्येकीच्या शरीर रचनेनुसार वेगवेगळं असतं. काही जणांना मीरासारखा खूप त्रास होतो, अगदी काहीच काम करू वाटत नाही, आणि काही जणी अगदी निवांतपणे असतात. पण तरीही त्यांना योग्य वेळेवरती ते सॅनिटरी पॅड्स देणं गरजेचं असतं ना. काहीतरी त्यांना छान वाटावं, फील व्हावं म्हणून कॅडबरी, एक छोटं चॉकलेट देणंसुद्धा गरजेचं असतं ना. मी ना आज या माझ्या या वाचणाऱ्या वाचकांना, म्हणजे खास करून पुरुष मंडळींना एकच सांगेन, तुम्ही ना तुमच्या बायकोला, बहिणीला, आईला कोणीही असो, प्रेमानं त्यावेळी फक्त एक चॉकलेट तरी द्या. बघा त्यांना किती स्पेशल फील होतं. अगदी असं नाही की पुरुषांनीच दिलं पाहिजे. बाकी घरात समजा आपली आई, बहीण कोणीही असो तर तिला घरातील दुसरी स्त्री म्हणून सुद्धा तिची काळजी घेऊ शकते, तिला एक छोटं चॉकलेट देऊ शकते.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, सॅनिटरी पॅड. आपण या कथेमध्ये बघितलं, मीराला गरज होती म्हणून तिने गरजेच्या वेळी एक सुती कापड घेतलं आणि ते ठेवलं. आधीच्या बायका त्याच यूज करत होत्या, पण आता हळूहळू सगळं काही चेंज झालं आहे. सॅनिटरी पॅड यूज करणं ते सुद्धा गरजेचं झालं आहे. त्यामुळे खरंच मी सगळ्यांना एकच रिक्वेस्ट करेन की खरंच आपल्या हेल्थसाठी सॅनिटरी पॅड यूज करत जावा, कारण तेच खरं तर चांगलं असतं. फक्त सॅनिटरी पॅड म्हणजे कोणतं चांगलं असतं काय ते सर्च करूनच तुम्ही यूज करत जावा, कारण सुती कापड आधीच्या बायकासुद्धा यूज करत होत्या असं आपण म्हणतो, पण तरीही कुठेतरी ते इतकंसं चांगलं नसतं. त्यामुळे खरंच तुम्ही सॅनिटरी पॅड यूज करत जावा. बाकी मी ओपनली या विषयावरती बोलले, काही कोणाला आवडलं नसेल तर खरंच मी माफी मागते तुमची, पण खरंच या विषयावरती बोलणं मला थोडं गरजेचं वाटलं म्हणून मी तुमच्याशी बोलते. बाकी मासिक पाळी, पिरियड्स याविषयी तुम्हाला काही वाटत असेल तर तुम्हीसुद्धा या पार्टच्या खाली कमेंट्स करून मला नक्की सांगू शकता. बाकी सगळेजण काळजी घ्या. आजचा भाग कसा वाटला मला खरंच कमेंट्स करून सांगा. आणखीन एक पुरुष मंडळींनीसुद्धा अगदी हमखास कमेंट करून सांगायची आहे बरं का, हा पार्ट तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही नक्कीच तुमच्या बायकोची, आईची, बहिणीची अशा पद्धतीने काळजी घ्याल का? हा ठीक आहे, आरवसारखी एवढी जमणार नाही, पण ठीक आहे, साधी प्रेमाने चौकशी तरी करू शकता ना, तशीच चौकशी नक्कीच करा. Bye, take care, good night, sweet dreams. बाकी उद्या पाठ मी टाकण्याचा प्रयत्न करणारच आहे, 12च्या आत टाकण्याचा प्रयत्न करणारच आहे बरं का. आजारी आहे त्यामुळे थोडंसं मागे पुढे होतं आहे, त्यामुळे तुम्ही समजून घेताय, मलासुद्धा माहिती आहे. आणि काही जण म्हणतासुद्धा कथेपेक्षा तुमची काळजी घेणं, तुमची तब्येत महत्त्वाची आहे हे ऐकून खूप छान वाटतं. पण तुम्ही एवढी वाट बघत असता त्यामुळे असं फक्त बसूनसुद्धा वाटत नाही. लिहावा पाठ, लवकर अपलोड करावा, तुमच्या कमेंट्स छान छान वाचाव्यात यासाठीसुद्धा मी आतुरलेली असते. तुमच्या कमेंट्ससाठी ना मी एक स्वार्थी मुलगी झाली असं तुम्ही समजू शकता. तुमच्या कधी एकदा कमेंट वाचते असं मला होतं. जसं तुम्हाला स्टोरी वाचावी असं वाटतं ना, तसं मला तुमच्या कमेंट्स कधी वाचाव्यात असं वाटतं. त्यामुळे तुम्ही छान छान कमेंट्स करत राहा. बस, खूप बोलले मी, मला खोकला आला आहे ना तरीसुद्धा स्टॉप मध्ये मध्ये ब्रेक देऊन मी कथेला आवाज देते, पण करावं लागतं तुमच्यासाठी, काय करणार. कमेंट्स पटापट करा. Bye, take care, good night, sweet dreams.